एपिसोडची सुरुवात एका अतिशय रोमॅन्टिक आणि भावनिक वातावरणात होते. दुष्यंत आणि कृष्णा एका सुंदर कॅन्डल लाईट डिनरसाठी बसलेले असतात. दुष्यंतच्या हातात एक पत्र असतं, ज्यात त्याने आपल्या मनातल्या सुप्त भावना मांडल्या असतात. दुष्यंत ते पत्र वाचायला सुरुवात करतो. तो कृष्णाकडे बघत प्रेमाने म्हणतो, प्रिय बायको कृष्णा, गावंडर नाही तर गावकडी, गावात शेतात रमणारी, अल्लड अवखळ आणि प्रचंड बडबड करणारी. तुझं जर वर्णन करायचं असेल तर कदाचित एखादी डिक्शनरी पालथी घालावी लागेल. सो जे जे सुचतंय ते ते तुझ्यासमोर व्यक्त करायचा प्रयत्न करतोय. कृष्णा ही ऐकून लाजून खाली बघते. दुष्यंत पुढे अत्यंत गंभीर होतो. त्याच्या आवाजात पश्चातापाची जाणीव असते. तो म्हणतो, कृष्णा, तुझ्याशी लग्न करण्याचा क्षण मला आठवतोय. मला माहितीये, तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय मी खूप भावनेच्या भरात घेतला होता. तेव्हा मला माहीत नव्हतं की या एका निर्णयामुळे माझं आयुष्य इतकं बदलणार आहे, एवढी मोठी कलाटणी मिळणार आहे माझ्या आयुष्याला. तो आठवणींमध्ये रमतो. अग्निसाक्षीने घेतलेल्या सप्तपदी आणि संसारात झालेला कृष्णाचा प्रवेश त्याला आठवतो. तो पुढे म्हणतो, त्या क्षणापासून माझं आयुष्य कायमचं बदलून गेलं आणि मला इतकं सांभाळून घेणारी, समजून घेणारी, माझ्या आईला जपणारी आणि महत्त्वाचं म्हणजे शहरात हरवलेल्या माझ्यासारख्या मुलाला गावाची आणि माझ्या जबाबदारीची जाणीव करून देणारी बायको मिळाली. दुष्यंतचे हे शब्द कृष्णाचे डोळे पाणावतात. दुष्यंत एक गोड आठवणीचा उल्लेख करतो. तो हसून म्हणतो, मला आणखी एक मोमेंट आठवतोय, जेव्हा मला कळलं की तुला जेवण काय, साधा चहा पण बनवता येत नाही. पण आता आता तू सगळा स्वयंपाक करायला लागलीस. रांगणे पाटलांच्या भराची अन्नपूर्णा झालीस. माझ्यासाठी तर चक्क पास्ता केलास तू. हे ऐकून कृष्णाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. ती निरागसपणे विचारते, तुम्हास आवडतो ना व? नाही, ॲक्च्युली चांगला झाला होता. तुझे हे सगळे एफर्ट्स मी कायम इग्नोर केले, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पण तू माझी एक खूप मोठी गोष्ट केलीयस कृष्णा, जी तुला माहीतच नाहीये. तुझ्यामुळे मी माझ्या भूतकाळातून बाहेर पडलो. हे ऐकताना कृष्णाच्या डोळ्यात पाणी तरळतं. दुष्यंत म्हणतो, आणि आता तू फक्त रांगणे पाटलांच्या घराचाच नाही, तर माझ्या आयुष्याचाही एक महत्त्वाचा भाग बनलीयस कृष्णा. तिकडे घराबाहेर अंधारात एक भयानक कारस्थान शिजत आहे. मामी एका मुलीला, जिचं नाव पूजा आहे, तिला रस्त्यावर गाठतात. मामीचा चेहरा रागाने लाल झालेला असतो. मामी तिला जाब विचारतात, ठाऊ आहे नवं ठस खासून मुद्द्यावरच येते. तू माझ्या दुष्यंतला सारखे सारखे का फोना करायलीस? का त्याचा पिच्छा करायलीस? तुला ठाऊ आहे नवं त्याचं लगीन झालंय, तरी भी तुला त्याच्या आयुष्यात परत का यायचंय? ती मुलगी पूजा घाबरत असते. ती अडखळत बोलते, नाही ते ॲक्च्युली मी आणि डी रिलेशनशिपमध्ये होतो. मामी तिला गप्प करतात आणि म्हणतात, ठाऊ आहे मला, तुम्ही दोघं पिरमात वाथात, एकमेकांबरोबर लगीन करणार होतात. समद समद ठाऊ आहे मला. मग नेमकी माशी शिंकली कुठा? तुला सोडून दुष्यंत गावाकडे का आला? मामी तिच्यावर दबाव टाकतात. तेव्हा पूजा रडवल्या आवाजात सत्य सांगते. त्याने मला सांगितलं की तू त्याला फसवलास. मामी डोळे वटारून विचारतात, अगं बोल की, हे फसवा फसवीचं प्रकरण आत्ताच्या आत्ता कळायला पाहिजे मला. तेव्हा पूजा एक धक्कादायक खुलासा करते. ती म्हणते, मी त्याला माझं नाव गौतमी केळकर आहे असं सांगितलं होतं. मामी विचारतात, मग हेच तुझं नाव आहे नवं? पूजा खाली मान घालून म्हणते, नाही, माझं खरं नाव गौतमी केळकर नाही, पूजा आहे. पूजा भैरुनाथ कोल्हापुरे. हे नाव ऐकताच मामीला मोठा धक्का बसतो. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. ते थक्क होऊन विचारतात, पूजा भैरुनाथ कोल्हापुरे म्हणजे तू त्या कृष्णाची बहीण आहेस? पूजा होकार देते. हे कळताच मामीच्या चेहऱ्यावर एक विषारी हास्य पसरतं. त्या जोरजोरात हसायला लागतात. त्या पूजाला जवळ घेतात आणि उपहासाने म्हणतात, <laughs> कृष्णाची बहीण पूजा भैरुनाथ कोल्हापुरे, कृष्णाची बहीण. मामीचा आनंद गगनात मावत नाहीये, कारण त्यांना कृष्णाला त्रास देण्यासाठी तिची सख्खी बहीण हातात सापडली आहे. पुन्हा एकदा दुष्यंत आणि कृष्णाच्या रोमॅन्टिक जगात आपण येतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा, अजिबात परफेक्ट नसलेली मुलगी, माझ्या मनात ज्या परफेक्ट वाईफसाठी व्याख्या होत्या त्या कशातच न बसणारी आहेस तू. तुझी एक वेगळीच कॅटेगरी आहे. खरंच खूप स्पेशल आहेस तू. तुला इंग्रजी कळत नाही, पण तुला प्राण्यांची भाषा कळते. तुला माणसाचं मन कळतं. दुष्यंतचे हे शब्द कृष्णाच्या काळजाचा ठाव घेतात. तो पुढे म्हणतो, एखादं न येणारं काम सांगितलं की त्याचा बट्ट्याबोळ करून ठेवतेस तू, पण विस्कटलेलं सावरता येतं तुला. असं म्हणतात की देव प्रत्येकाला एका स्पेसिफिक कारणासाठी पृथ्वीवर पाठवतो. देवाने तुला पृथ्वीवर का पाठवलंय सांगू? तुझ्यासारख्या निस्वार्थी निरागस मुलीमुळे तुझ्या आजूबाजूच्या सगळ्यांना कायम आनंद मिळावा, त्यांच्या चेहऱ्यावर कायम स्माईल यावं म्हणून. दुष्यंतचे हे शब्द ऐकून कृष्णा रडू लागते. दुष्यंत कबूल करतो, कृष्णा, मी लग्न केलं तुझ्याशी, पण बायको म्हणून स्वीकारलं नाही कधीच मनानी. बायको म्हणून तुला जे हक्क, जे अधिकार मिळायला हवे होते त्यातलं माझ्याकडून काहीही मिळालेलं नाहीये तुला. पण आज आज मी तुला ते सगळे हक्क, ते सगळे अधिकार देतोय. तो तिला प्रॉमिस करतो, मी आज मनापासून तुला माझी बायको आहेस असं मानतोय. आजपासून मी तुला हक्काने आणि आनंदाने माझी बायको म्हणेन. कृष्णाच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहायला लागतात. दुष्यंत तिला म्हणतो, तुझाच उंबरठा पाहुणा. हे ऐकून कृष्णाला हसू येतं. दुसरीकडे रस्त्यावर मामी पूजाला भडकवत असतात. मामी म्हणतात, पूजा, कृष्णा दुष्यंतच्या आयुष्यात येण्याला तूच कारणीभूत आहेस. तुझा एका चुकीपायी स्वप्नात बी विचार केला नव्हता असलं महाभारत घडलं इकडं. कृष्णा आणि दुष्यंतची बरोबरी होऊच शकत नाही. पण अगं त्या कृष्णाने दुष्यंतच्या मनावर मन जिंकायला घेतलंय. इतकं की दुष्यंत आता तिची बाजू घ्यायला लागलाय, तिला बायकोचा दर्जा द्यायला निघालाय. आज ते काय सरप्राईज का काय म्हणतात त्याचा प्लॅनिंग बी केलाय. जे घडायला नको होतं नेमकं तेच घडायला लागलंय आणि ते फकस्त तुझ्या पायी. मूर्ख मुली, फकस्त तुझ्या पायी. पूजा रडत विचारते, पण तुमचा प्लॅन काय आहे? काय करणार आहात तुम्ही? मामी डोळ्यात क्रूरता आणून म्हणतात, धमाका. तू एक काम करायचंस, तुझी आणि माझी दुश्मन एकच आहे, कृष्णा. हो, पण तिला तुमच्या घरातून बाहेर कसं काढायचं? पूजा काळजीने म्हणते, डी तिला प्रोटेक्ट करतोय, तिची काळजी घेतोय आणि तो माझ्याशी बोलतच नाहीये. तो खरंच त्या कृष्णाचा तर नाही ना होणार? मामी ठामपणे सांगतात, नाही होणार. दुष्यंत आता फक्त त्याचं कर्तव्य निभावतोय. एकदा का त्याचं पिरम त्याच्या मोहरा आलं की कर्तव्यापासनं पळायला त्याला कितीसा येळ लागणार आहे? मी दुष्यंतच्या डोळ्यातमध्ये तुझ्यासाठी पिरम बघितला आहे. आपली महायुद्धी आता कृष्णाचा धुराळ उडवणार. तव्हा आता लाग कामाला. All the best. मामी पूजाला दुष्यंतकडे पाठवतात. पुन्हा दुष्यंत कृष्णाला एक गिफ्ट देतो, एक नवीन फोन. तो तिला म्हणतो, घे, काहीतरी महत्त्वाचं असेल. कृष्णा फोन हातात घेते. तेवढ्यात दुष्यंतच्या फोनवर कोणाचा तरी कॉल येतो. तो कॉल उचलतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. तो अतिशय काळजीत पडतो. तो फोनवर बोलतो, काय? हं, बोल. समोरून जे काही सांगितलं जातं ते ऐकून त्याला धक्का बसतो. तो कृष्णाला म्हणतो, कृष्णा, मला जावं लागेल. कृष्णा गोंधळून विचारते, दुष्यंत सरकार, काय झालं? कोणाचा फोन आहे? बोला काहीतरी. पण दुष्यंत काहीच न सांगता तडक तिथून निघून जातो. कृष्णा अस्वस्थ होते. काही वेळाने दरवाजा उघडतं आणि तिथे जे दृश्य दिसतं ते बघून कृष्णाच्या पायाखालची जमीन सरकते. दुष्यंत आपल्या हातांवर एका बेशुद्ध मुलीला उचलून घरात घेऊन येतो. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून पूजा असते. तिच्या अंगात तेच गुलाबी रंगाचं शर्ट असतं. कृष्णा आपल्या सख्या बहिणीला पूजाला आपल्या नवऱ्याच्या बाहूंमध्ये बेशुद्धावस्थेत बघून तिला धक्का बसतो. दुष्यंत तिला घेऊन आत येतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मामी देवासमोर उभी राहून शपथ घेतात. त्या म्हणतात, सौभाग्यवती कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील, ह्या बाळजानं तिचा हुकमाचा एक्का चालवलाय, पण मी त्या भिकारडीला माझ्या दुष्यंतच्या आयुष्याचा भाग बनू देणार नाही. ही खेळी चांगली खेळली गेली पाहिजे. आता तुझ्या आयुष्याला ग्रहण लागणार आहे कृष्णा, आणि या ग्रहणाचं स्वागत करायला तयार राहा. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.